या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्री जोतिबा डोंगरावर शनेश्वर जयंती सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. होम हवन, भजन, डवरी गीतांचे कार्यक्रम झाले. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. श्री शनी जयंती निमित्त श्री ज्योतिबा मंदिर परिसरात शनिदेव मूर्तीस काल सकाळी पंचामृत अभिषेक करण्यात आला. शनिदेवाचा उत्सव महापूजा बांधण्यात आली. मंत्रपठणमध्ये होम हवन विधी झाला. नवदाम्पत्यांच्या उपस्थितीमध्ये होम हवन विधी संपन्न झाला. प्रकाश सांगळे, संदीप दादरणे, विश्वास जुगर यांनी पौरात्य केलं. दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटाला श्रीचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते शनी जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. पुष्पवृष्टी करून भाविकांनी शनिदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी विश्वास जुगर, रवळनाथ डवरे यांनी आरती गायली. सुंटवडा वाटप केला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रसाद वाटप देखील यावेळी करण्यात आलं. श्री काळभैरव मंदिराजवळ असणाऱ्या शनी मंदिरासमोर भव्य मंडप उभा करून विद्युत रोषणाई करण्यात आली. भजन, डवरी गीतांचा कार्यक्रम यावेळी पार पडला. शनी जयंती सोहळ्याचं नियोजन शनिपुजारी देवदास भोरे, अजित भोरे यांनी केलं होतं.